वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. येथील अतिशय तीर्थक्षेत्रावर जलविहार महोत्सव उत्साहात. कुंडल येथे अतिशय तीर्थक्षेत्रावर धर्म प्रभावक परमपूज्य श्री 108 सुलभ सागर महाराज व शांतिमूर्ती लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी प्राचीन मठ कोल्हापूर यांच्या प्रमुख उपस्थितीत वार्षिक जलविहार महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सालाबादप्रमाणे कुंडल येथे जैन धर्मियांचे अतिशय तीर्थक्षेत्र आहे. श्रावणातील शेवट सोमवारी जलविहार यात्रा महोत्सव आयोजित करण्यात येते. पहाटेपासून झरी पार्श्वनाथ व गिरी पार्श्वनाथ पहाडावर दर्शन करण्यासाठी महाराष्ट्र, कर्नाटकसह अनेक राज्यातून जैन श्रावक श्राविका मोठ्या संख्येने उपस्थित होते. झरी पहाड येथील श्री 1008 तीर्थराज सिद्ध अतिशय क्षेत्र नवग्रह मंदिरमध्ये श्री 1008 भगवान पार्श्वनाथ यांचे खंडगासनातील 18 फूट असणाऱ्या भव्य मूर्तीवर पंचामृत महामस्तकाभिषेक करण्यात आला. तसेच मंदिर परिसरात पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यात्रेसाठी येणाऱ्या सर्व भाविकांची भोजनाची व्यवस्था व पार्किंग व्यवस्था नवग्रह मंदिर ट्रस्टच्या वतीनं मोठ्या प्रमाणात करण्यात आली होती. परमपूज्य श्री 1008 सुलभ सागर महाराज व कोल्हापूर प्राचीन मठाचे शांतिमूर्ती लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी यांच्या प्रमुख उपस्थितीत पंचामृत महामस्तकाभिषेक संपन्न झाला. या जलविहार महोत्सववेळी पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार अरुण लाड, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी संचालक किरण लाड, माजी जिल्हा परिषद सदस्य कुंडलिक एडके, सामाजिक कार्यकर्ते संजय मदने, सत्तेश्वर पाणीपुरवठा संस्थेचे अध्यक्ष अशोक पवार, कुंडल विकास सोसायटीचे माजी चेअरमन दिनकर लाड, युवा नेते उद्योजक विक्रांत लाड, पलूसचे उद्योजक BR Patil यांनी भेट देऊन समाधान व्यक्त केलं व सर्वतोपरी मदतीचे आश्वासन दिले. राजेंद्र विद्याधर मगदूम व जवाहर जंबू आळेकर यांनी आहारदान केले. तर चातुर्मासमधील सर्व कलशधारक यांचे हस्ते अभिषेक करण्यात आला. तसेच श्री 1008 कलिकुंड सिद्ध अतिशय क्षेत्र ट्रस्ट कुंडल यांच्या वतीनंही गावातून पालखी व रथ यांची मिरवणूक काढण्यात आली व गावातील मंदिरात पंचामृत अभिषेक करण्यात आला. तसेच या जलविहार महोत्सवासाठी ग्रामपंचायत कुंडल, कुंडल पोलीस ठाणे, कुंडल आरोग्य केंद्र यांचे विशेष सहकार्य लाभले.